नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. संयुक्त पूर्व परीक्षेच्या संदर्भात भरपूर मेंटरिंगमध्ये कॉल येत असतात. त्याच्यामध्ये कायम एक गोष्ट विचारली जाते की सर अभ्यास करतो, क्लास पण केलेत, अभ्यास पण भरपूर आहे, कंटेंट भरपूर आहे, प्रॅक्टिस पण भरपूर चालू आहे गणिताची किंवा गोळाबेरीज किंवा लॉजिकल रिझनिंग म्हणा, पण पाहिजे तेवढे मार्क पडत नाहीत किंवा प्रत्येक वेळेला दोन तीन मार्कांनी कट ऑफ क्लिअर होत नाही किंवा नेहमी नेहमी तिथे पंचेचाळीस ते पन्नासच्या एरियामध्ये असतो आणि दोन तीन मार्काने म्हणा किंवा चार पाच दहा मार्कांनी म्हणा एस टी आय जातो, कधी दोन मार्कांनी पी एस आय जातो. याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय? किंवा काही लोकांना साठ मार्क, पासष्ट मार्क, सत्तर मार्कांपर्यंत मार्क आपण बघितले. मागच्या वर्षी मी तुम्हाला ओ एम आर पण टाकल्याच्या मुलांना मार्क पडले आपल्या बॅचच्या. तर हे नेमकं काय आहे याच्या संबंधी चर्चा करूया. चर्चा करत असताना पहिले एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ही परीक्षा नेमकी काय आहे आणि इथे काय टेस्ट केलं जातं. बघा, तुम्हाला एक साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवणं अपेक्षित आहे आणि त्या शंभर प्रश्नामध्ये तुम्हाला एक वीसच्या आसपास गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. आणि मग तसा जर विचार केला तर खरंच ते शक्य आहे का बाबा की स्पीडनं सगळे ॲक्युरेटली सोडवता येऊ शकतात का? सो व्हेरी डिफिकल्ट टास्क. आता हे कोण करू शकतं, काय केल्यानं मार्क पडू शकतात याविषयी चर्चा करत असताना पहिला विषय हा गणित आणि बुद्धिमत्ताचा आपण घेऊया, कारण बऱ्याच वेळेला त्याचा एक गोंधळ होतो. प्रॅक्टिकली स्पीकिंग थोडंसं कटू आहे पण सत्य आहे, समजून घ्या. गणित एक विषय असा आहे की किंवा इंग्लिश ग्रामरचा एक असा विषय आहे, मराठी ग्रामरचा कॉन्व्हेंटवाल्या विद्यार्थ्यांसाठी हा इश्यू होऊ शकतो जो मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिशच्या बाबतीमध्ये होतो, इंग्लिश ग्रामर किंवा गणित विज्ञान. तर याच्यासाठीचा जो एक ॲप्टिट्यूड डेव्हलप झालेला असतो आपल्या स्कूलिंगमध्ये म्हणा किंवा आपल्या ग्रॅज्युएशनमध्ये म्हणा, एक ॲप्टिट्यूड आपला किंवा त्याला आपण म्हणूया की आपलं प्रश्न सोडवण्याची एक कला किंवा स्किल जे असतं ते जे डेव्हलप झालेलं आहे ना, तर त्याचा खूप मोठा रोल असतो. नंतर पुढच्या आयुष्यामध्ये जेव्हा आपलं एकदा स्कूलिंग किंवा आपलं शालेय जीवन संपतं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप प्रावीण्य मिळवणं किंवा स्पीड विथ ॲक्युरेसी मिळवणं हे खूप डिफिकल्ट टास्क आहे, कारण तोपर्यंत आपली मानसिकता, आपला ॲप्टिट्यूड डेव्हलप झालेला असतो. आणि या बाबतीमध्ये प्रत्येकालाच गणित सोपं जाईल, प्रत्येकालाच इंग्लिश ग्रामर सोपं जाईल असं नसतं. प्रत्येकाचा आपापला ॲप्टिट्यूड असतो किंवा प्रत्येकाचा आपला एक झोन असतो. जसं थोडाही शॉर्ट बॉल दिसला तर रोहित शर्माचा सिक्स आपल्याला बघायलाच मिळतो, तसं प्रत्येकाची एक स्ट्रेंथ आणि विकनेस असतो. तर ज्या लोकांचं हे स्कूलिंगमध्ये डेव्हलप झालेलं नाहीये, इंग्लिश ग्रामर म्हणा किंवा गणित आणि बुद्धिमत्ता म्हणा, तर त्यांनी खूप एफर्ट जरी घेतले ना तरी एक सर्टेन लेवलच्या वर मार्क वाढत नाहीत. हे फार कटू सत्य आहे. म्हणजे कोणाला मी डिप्रेस करणं, नाराज करणं हा विषय नाहीये माझा, पण काही गोष्टी सत्य त्या मान्य केल्या पाहिजे. तुम्ही कितीही क्लास करा, तुम्ही कितीही प्रॅक्टिस करा, एका सर्टेन लेवलच्या वर याच्यामध्ये प्रावीण्य मिळवणं अवघड असतं, कारण ते ॲप्टिट्यूड आहे आणि तो डेव्हलप करण्यासाठी एक सर्टेन एज असतो ज्याच्यामध्ये आपलं ग्रास्पिंग ॲबिलिटी खूप जास्त असते, आपले डेव्हलपमेंटल गोष्टी खूप चांगल्या चालू असतात. त्याच काळामध्ये त्याच्यावर जर आपण थोडं बेसिक शिकून घेतलेलं असेल तर मग ॲडव्हान्स आपल्याला करता येतं. पण जर बेसिकमध्ये काही लोचा असेल, म्हणजे आपल्याला लवकर इक्वेशन्स मांडून त्यात व्हॅल्यू पुट करून अँसरपर्यंत जाता येत नसेल तर it is very difficult task. पहिली गोष्ट ही समजून घ्या. मग जर ते डिफिकल्ट असेल तर मी कंबाईन करूच नको का? नाही, असं अजिबात नाही. त्यासाठी आपल्याला उपाय शोधले पाहिजे. म्हणजे जसं बघा, मला चांगलं आठवतंय, सचिन तेंडुलकरनं ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर असताना शेन वॉर्ननं एका पर्टिक्युलर बॉलवर सचिनला आउट केलं. त्याच्यानंतर सचिन तेंडुलकरनं एका मॅचमध्ये शंभर रन्स केले, पण <clears throat> तो शॉट परत कधीच खेळला नाही. सचिनला माहित होतं मी इथं कितीही इगोवर घेतला किंवा मी ट्राय केला तर माझा इथं ट्रॅप आहे, मी इथं अडकू शकतो. तर हे शेन वॉर्नला एवढं म्हणजे वाटलं होतं त्यांना की ऑस्ट्रेलियन टीमला की अरे हा माणूस एवढा पेशन्स आणि हा माणूस एवढ्या चांगल्या पद्धतीनं कसं करू शकतो. तसं तुम्हाला करण्याची गरज आहे. तुमचे स्ट्रेंथ आणि विकनेस तुम्ही समजून घेतले पाहिजे कंबाईनची तयारी करत असाल तर. मला माहिती आहे मला जनरल सायन्सला मार्क पडणार नाहीत, मग विनाकारण दोन दोन तीन तीन क्लास करणे, दहा दहा पुस्तकं वाचणे, रोजचा फिफ्टी पर्सेंट वेळ सायन्सला देणे किंवा नुसते गणित सोडत बसणे किंवा मेन्सची तयारी करत असताना फक्त इंग्लिश ग्रामरचे क्लास करणे, हे याचा उपयोग नाहीये. तुम्ही एक सर्टेन लाईन ड्रॉ केली पाहिजे की मला कुठे थांबायचंय या विषयांची तयारी करत असताना. गणित बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. जर वीस प्रश्न असतील तर वीसच्या वीस कधीच टार्गेट करू नका. तुम्हाला माहिती आहे माझे फायनली मी वीस जरी अटेम्प्ट केले तरी एक तर वेळ जास्त जाईल आणि वेळ जरी गेला तरी माझे तेवढे बरोबर येणार आहे, तेरा चौदा येतील. तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की ज्यांना गणित खूप अवघड जातं त्यांनी पूर्ण वीसच्या वीस टार्गेट करू नका. एक तेरा ते पंधराच्या दरम्यान तुम्ही गणित टार्गेट केले पाहिजे विथ ॲक्युरेसी. एक बारा ते तेरा मार्कांपर्यंत तुम्हाला पडायला पाहिजेत मिनिमम जे काही आहे ते तुमच्या तुमच्या लेवलला. आता ज्यांचं स्किल चांगलं आहे त्यांनी वीस पैकी वीस टार्गेट करायला काही हरकत नाही. तर ते करत असताना मग त्याची आपल्याला प्रॅक्टिस झालेली पाहिजे की कुठला प्रश्न मला सुटू शकतो, कुठला प्रश्न मला कधीही सुटणार नाही किंवा कुठला प्रश्न मला सुटेल पण हा जास्त वेळ घेईल. हे छोटे छोटे डिसिजन्स आहेत तुम्हाला परीक्षेत घ्यायचे असतात आणि ते तुम्हाला कधी जमणार आहे, जेव्हा तुम्ही मॉक टेस्ट किंवा प्रॅक्टिस टेस्ट करत असता तेव्हा डिफरंट कॉम्बिनेशन्स आणि डिफरंट व्हेरिएशन्स तुम्ही केले पाहिजे. वर्ल्ड कपची तयारी करत असताना आपण जसं इंडियन टीम बघा, बरेचसे कॉम्बिनेशन, कधी चार बॉलर, दोन सीमर, तीन सीमर, दोन स्पिनर, तीन batsman, wicket keeper with batsman असे कॉम्बिनेशन्स करत असतात आणि फायनली त्यांना असं कळतं की हे टीमचं कॉम्बिनेशन आहे, हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. तसं तुम्ही वेगळे कॉम्बिनेशन्स केले पाहिजेत, कॅल्क्युलेशन्स केले पाहिजेत की कुठल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी रिस्क घेऊ शकतो, कुठल्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये मी रिस्क घेतली नाही पाहिजे, कुठला प्रश्न मी अटेम्प्ट केला पाहिजे, कुठला नाही केला पाहिजे. याच्यावर जास्त काम होणं गरजेचं आहे.
जे ॲक्च्युअल एक्झिक्युशन ज्याला आपण म्हणतो, बेसिक इनपुट्सवर जास्त एफर्ट घेऊन फायदा नाहीये. तीन तीन चार चार वर्ष घातल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का की तुमचं कंटेंट कुठेतरी लॅकिंग आहे किंवा तुम्हाला अजून काही सोर्सेस आहेत तुम्हाला माहीत नाही आहेत? मला वाटतं त्यातल्या जे पुण्याच्या बाहेर तयारी करतात त्यांना जेवढी माहिती असते तेवढे पुण्यातल्या मुलांनाही माहिती नसतं. त्यामुळं तो एक विषय सोडून द्या की इनपुटच्या बाबतीमध्ये खूप एफर्ट घेतले तर मार्कांमध्ये रिफ्लेक्शन होईल असं अजिबात होत नाही. कंबाईनच्या बाबतीमध्ये तुम्हाला जे एफर्ट्स घ्यायचे ते त्या साठ मिनिटासाठीचे एफर्ट्स आणि एक्झिक्युशन मधले पेपर सोडवण्यामधले एफर्ट्स खूप जास्त घ्यायचे. तर ते एफर्ट्स घेत असताना मला असं वाटतं की हे कॉम्बिनेशन्स तुम्ही ट्राय केले पाहिजेत की लॉजिकल रिझनिंग मधला कुठला प्रश्न मला सुटू शकतो, कुठल्यामध्ये माझ्या जास्त चुका होतात, कुठल्यामध्ये माझ्या कमी चुका होतात, कुठल्या प्रश्नाला मला वेळ जास्त लागतो, हे सगळे कॅल्क्युलेशन्स करून ते तेरा ते पंधरा सोळा पर्यंत जे प्रश्न आहेत ते टार्गेट करणे, तीन चार पाच प्रश्न जे आपल्याला सोडवायचे ते स्किप करणे किंवा त्याच्यासाठी तुम्ही काय ठोकताळे काय काय केलं असेल ते तुमचं वापरून त्याला कसं डील करायचं ते ठरवणे. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग इनपुटच्या बाबतीमध्ये, जेव्हा जेव्हा आपण गणित आणि बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करू, घरी करू किंवा कुठेही करू, तेव्हा एक सवय लावा. जेव्हाही मी घरी करतो तेव्हा निवांत सोडवत नका बसू. बरेच जण काय करतात की अर्धा तास दोन तास निवांत सोडवत बसतात, दोन मिनिटं चार मिनिटं पाच मिनिटं उत्तर बरोबर येतं, एकदम फील गुड, खुश, हा मला आता याचे गणित सगळे जमायला लागले, मला हे जमायला लागलं. परीक्षेत गेलं गणितही जमत नाही, चुकाही होतात. का? कारण तिथे तुम्हाला चार मिनिट पाच मिनिट दहा मिनिट मिळणार नाहीये. तुम्हाला तिथे किती मिळणार आहे? हार्डली तुम्ही गणितासाठी ठरवलं असेल तर मला असं वाटतं की साठ सेकंद सत्तर ऐंशी सेकंदापर्यंत तुम्ही देऊ शकता गणितासाठी, जे काय तुम्ही ठरवलं असेल ते. मग प्रॅक्टिस करत असताना पण घरी मॉक टेस्टमध्ये किंवा कुठेही की झोपेतून उठलं तरी जर गणित आणि बुद्धिमत्ताचा एक प्रश्न तुमच्या समोर आला तर तुमचं क्लासिकल कंडिशनिंग झालं पाहिजे की मी किती मिनिटामध्ये किती स्टेपमध्ये तो प्रश्न सोडवला पाहिजे, किती मिनिटामध्ये, तर हे तर पक्क डोक्यात माहित पाहिजे की जीएसच्या प्रत्येक प्रश्नाला मी किती सेकंद देणार आहे आणि गणित बुद्धिमत्तेच्या प्रश्नाला मी किती सेकंद देणार आहे, हे तुमचं पक्क असलं पाहिजे. तिथं जाऊन चेंज व्हेरिएशन करण्यामध्ये किंवा तिथं परीक्षेत जाऊन ट्रायल अँड एरर करण्यात काही अर्थ नाही. म्हणजे हे क्लासिकल कंडिशन पक्क की माझा मी फार तर फार याला सत्तर सेकंदात सोडवता आलं पाहिजे, सोडवलं तर ठीक आहे नाही तर नाही. तर ही सवय तुम्ही प्रॅक्टिस पासून लावली पाहिजे. आणि मग फायनलमध्ये जेव्हा तुम्हाला वेळ येईल, तुमचा प्रश्न समोर दिसेल, तेव्हा आपोआप ते झालं पाहिजे, आतून त्या गोष्टी आल्या पाहिजेत. ठरवून करायचं म्हणलं की त्यात चूक होऊ शकते. तुमचं त्याच्यामध्ये इतकं स्किल डेव्हलप झालेलं पाहिजे ना की कुठल्या प्रश्नामध्ये किती स्टेपमध्ये उत्तर येऊ शकतं, कुठला प्रश्न ऑप्शन्स मधून सोडवायचा, कुठल्या प्रश्नासाठी जस्ट ऑब्झर्वेशन वरून सोडवायचा, बार ग्राफ याचे जे प्रश्न आहेत ना ते तुम्हाला नुसते ऑब्झर्वेशन वर पण सुटत असतात. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट ऑब्झर्व केली आणि लगेच तुम्हाला लक्षात येतं की अरे हा ही व्हॅल्यू तर ही आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात बघा की दोन मोठ्या व्हॅल्यू मधला डिफरन्स जो आहे तर त्याचं पर्सेंटेज ते कमी असतं, दोन छोट्या व्हॅल्यूज मधला डिफरन्स सारखा जरी असला कम्पॅरिझन मध्ये तरी त्यातला पर्सेंट वाईज डिफरन्स खूप जास्त असतो. तर हे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ऑब्झर्वेशन पण उत्तर सोडवता येतात. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना याची प्रॅक्टिस करा की कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी स्टेप्समध्ये मी कसं सोडू शकतो. बऱ्याच वेळेला तर पूर्ण स्टेप्स करायची गरज नसते, गोळा बेरीज गुणाकार भागाकार करायची गरज नसते. ते इक्वेशन्स तशाला तसे जरी ठेवले तरी आपल्याला रेशो जेव्हा विचारतात किंवा कुठली मोठी कुठली छोटी आहे, तर नुसते आपल्याला ते कॅल्क्युलेशन्स जरी बघितले, रफ आपण जे गोळा बेरीज बघितली तरी आपल्याला कळतं यार ही व्हॅल्यू मोठी आहे, ही व्हॅल्यू कमी आहे. तर ह्या गोष्टींवर काम झालं पाहिजे. फक्त क्लास लावून फक्त जास्त प्रॅक्टिस करून होणार नाही, राईट. हा झाला पहिला बुद्धिमत्ता आणि याचा भाग. दुसरा, बाकीचे जीएसचे जे काय प्रश्न आहेत किंवा बाकीच्या प्रश्नांसाठी परत तेच की कंटेंट एक सर्टेन लिमिट पर्यंत काम करणार शंभर टक्के की तुमचं ते कंटेंट असलं तुम्हाला येणार. त्याच्या पलीकडचा जो प्रवास आहे ना परत तोच आहे की तुम्हाला त्या साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवण्याचा सराव इतका असला पाहिजे की जेव्हा जेव्हा माझ्याकडं साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवायची वेळ येते तेव्हा माझे चक्र फिरायला लागले पाहिजे, ऑटोमॅटिक गोष्टी व्हायला लागल्या पाहिजे. बघा घाईघाईमध्ये गावाकडचं बघा तुम्ही बऱ्याच वेळेला महिला की चार पाच पाहुणे आले, अचानक घरी पाहुणे आले आणि एक तासात त्यांना जेवण पाठवायचं, तर त्या महिलांचं एवढं स्किल डेव्हलप झालेलं असते, कुठे काय ठेवलंय, कशाला किती प्रमाण लागतं, किती लोकांसाठी किती स्वयंपाक बनवला पाहिजे, हे सगळं एकदम पद्धतशीरपणे डोक्यात फिक्स असतं. एक तासामध्ये जेवण तयार होऊन पावणे दोन तासात जेवण करून वाटायला लावल्या जातात. ही क्लासिकल कंडिशनिंग तुमच्या बाबतीमध्ये झाली पाहिजे की तो पेपर माझ्या हातात आल्यानंतर मी पहिले काय करणार आहे. जसं मी नेहमी सांगतो, पहिले पेपर स्कॅन करणे, तुमच्या प्रायोरिटीज ठरवून घेणे की मला पहिले काय सोडवायचं, मध्ये काय सोडवायचं, शेवटी काय सोडवायचंय, किती राऊंड करायचे, शक्यतो एकच राऊंड करा मित्र, म्हणजे दोन राऊंड पण नका करू. तर हे जे गोष्टी आहेत ना ह्याच्यावर तुमचं भरपूर काम झालं पाहिजे. जसं तुम्ही इनपुट्सवर काम घेता त्या पद्धतीने एक्झिक्युशनवर पण काम झालं पाहिजे. दुसरी गोष्ट की कधी कधी करंट अफेअर्स सारखे क्वेश्चन असतील किंवा अचानक भयानक बाहेरचे विचारलेले प्रश्न असतील, जसं आपण लॉजिकल थिंकिंग सोडू शकतो ठोकताळ्यानं, त्याचा वापर निश्चित करा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मागच्या कंबाईनमध्ये पण आपण बघितलं, एक विद्यार्थी तर लिटरली टेक्निकलसाठी तयारी करायला आलेला, एकच महिना तयारी केली, पंचेचाळीस मार्क होते. ओ एम आर पण मी शेअर केली होती. बऱ्याच लोकांना विश्वासच पटत नाही किंवा टीकाकारांना एक निमित्त भेटते की अरे हे काही फेका मारतात. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण सुरुवातीला ओ एम आर पण तिथं टाकले होते की लॉजिकली पण प्रश्न सुटू शकतात. आणि त्यालाही परत तीच गोष्ट आहे की लॉजिकली तुम्ही जर म्हणार मी तिथं जाऊन लॉजिक लावून काहीतरी करतो, तसं होणार नाही. तुम्हाला ते गोष्टी पण तुमच्या आत्मसात झालेल्या पाहिजेत की तुम्ही राईट लॉजिकल अप्रोच ठोकताळ्यांचे प्रॅक्टिस करून करून एवढे डेव्हलप झालेलं पाहिजे की एखादा प्रश्न तिथे तुम्हाला दिसला, याच्यासाठी कुठला अप्रोच वापरला पाहिजे, या प्रश्नामध्ये काय हिंट दिलेली आहे, ऑप्शनमध्ये कुठला शब्द चुकीचा आहे, ऑप्शन कसे फ्रेम केलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करून इतकी सवय झाली पाहिजे की जसं काही जण म्हटले सर उत्तर फ्लॅश व्हायला लागले होते.
आणि लिटरली तुम्हाला सांगतो, करंट अफेअर्स मधील उत्तरं फ्लॅश व्हायला लागतात. दहा पैकी तुम्हाला आठ नऊ प्रश्न सहज बरोबर येतात. राज्यसेवेमध्ये पंधरा पैकी बारा तेरा सहज बरोबर येतात आणि ते उत्तरं तुम्हाला फ्लॅश व्हायला लागतात. कारण ती जी मानसिकता आहे किंवा मेंटॅलिटी आहे किंवा त्याला आपण माइंड म्हणतो एक्झामिनरचा, तो तुम्हाला रीड करण्यामध्ये मदत होते राईट लॉजिकल अप्रोच किंवा ठोकताळ्यांमध्ये. तर ते पण तुम्ही केलं पाहिजे. फक्त कंटेंटच्या भरोशावर होणार नाही. निश्चित काही लोक असे आहेत ज्यांचं कंटेंट एवढं तगडं आहे की त्यांचं फक्त कंटेंटवर पासष्ट मार्क पडू शकतात, पण ते सगळ्यांच्या बाबतीत लागू होईल का? अजिबात नाही. कुठली गोष्ट वन साईज फिट्स ऑल यानं काम होत नसतं. प्रत्येक जणाच्या बाबतीमध्ये गोष्टी वेगळ्या पद्धतीनं काम करत असतात. प्रत्येक जणाचे आपापले काय म्हणतात स्किल सेट म्हणा किंवा आपला ॲप्टिट्यूड असतो, तर तो वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असतो. त्यामुळं हे पण एक गोष्ट सोबत असू द्या. जसं मी ह्याला म्हणतो की प्रवासात जात असताना आपण जेवण करून जरी निघालो तरी पाहुणे आपल्याला वाटायला लावताना शिदोरी सोबत देतात का? कारण इमर्जन्सीला कधी गरज पडली तर सोबत असावी. तसं ठोकताळ्यांचं काम आहे की तुम्हाला माहिती आहे तुमचं कंटेंट खूप चांगलं आहे, तुमचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित अगदी प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिस करून केलेल्या आहेत, पण अचानक भयानक कधीतरी पेपर अवघड येतो, काहीतरी प्रश्न वेगळ्या पद्धतीने येतात. अशा प्रश्नांना टॅकल करण्यासाठी एक शिदोरी म्हणून राईट लॉजिकल अप्रोच तुमच्यासोबत असला तर चांगलंच आहे, नसेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कंटेंटवरही तुम्ही त्या गोष्टी डील करू शकतात. तर त्याच्या बाबतीमध्ये आपली एक बॅच आहे राईट लॉजिकल अप्रोचची. बॅचचं प्रमोशन नाही आहे, पण जस्ट आहे म्हणून बऱ्याच लोकांना माहितीही नाही आहे की आपली अशी बॅच आहे म्हणून, फक्त त्यांच्यासाठी की आपली राईट लॉजिकल अप्रोचची बॅच आहे. ॲपवर त्याचे डिटेल्स दिलेले आहेत मी, किंवा फीडबॅक पण तुम्ही <clears throat> बघू शकता. राहिला गोष्ट अजून की अजून काय काय गोष्टी वर्क होतात, तर मला असं वाटतं कंबाईनचा पेपर हा अभ्यासापेक्षा, हे खूप वेळा मी आधी सांगितलं की तुमचे छोटे छोटे डिसिजन्स तुम्हाला निर्णय घेता आले पाहिजे. कुठला सेक्शन कधी घ्यायचा, कुठल्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा, कुठला प्रश्न कधी कधी गणितामध्ये जाणून बुजून चुकीचा टाकला जातो, तो स्पीड ब्रेकर असतो, तुम्ही तिथं न थांबता तुम्ही त्या प्रश्नाला स्किप करून पुढे गेलं पाहिजे, हेच डिसिजन तुम्हाला घेता आलं पाहिजे. आणि छोटे छोटे ज्याला मी म्हणतो की डिसिजन मेकिंगचा एक प्रकार झाला. त्यानंतर छोटे छोटे शिफ्ट जे आहेत की ह्या सेक्शनकडून त्या सेक्शनकडे शिफ्ट होणं, वेळेचं नियोजन तुमच्या सारखं डोक्यामध्ये असणं, आणि जो प्रॅक्टिसचा भाग आहे तो.